नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज एक विनंती करायला व्हिडिओ बनवतोय. हा विनंती आहे, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल किंवा जे कोणी नियम बनवतात, कायदे बनवतात किंवा मग ज्यांच्या हातात आहेत या गोष्टी, तर त्यांच्यासाठी खरंच नम्रतापूर्वक विनंती असेल. मी विनंती का करतोय किंवा कशा संदर्भात करतोय हे हळूहळू तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर समजूनच जाईल. पण तरी काय आपलं विनंती करण्याचं जबाबदारी आहे की आपण एक म्हणजे मला लक्षात आलं ती गोष्ट म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. तर आपल्या देशात किंवा आपल्या राज्यात भेदभाव केला जात नाही म्हणून सांगितलं जातं. मग ते प्रत्येक जातीतलं जातीत असू देल किंवा समाजात असू देल किंवा मग कोण गरीब कोण श्रीमंत यामध्ये सुद्धा भेदभाव केला जात नाही. म्हणजे गरिबाला सुद्धा तोच न्याय आणि श्रीमंतालाही तोच न्याय. आपण जर कोर्टामध्ये उभा राहू किंवा कुठेही खऱ्या खोट्याची जर परीक्षा करायची असेल तर तिथे सगळ्या ठिकाणी हे भेदभाव केले जात नाहीत आणि सर्वसामान्य असेल किंवा कोणीही असेल, कोण प्रत्येकाला न्याय एकच दिला जातो असं म्हटलं जातं किंवा असं आपण आपला देश त्या ह्याच्यातून ओळखला जातो. मग हा भेदभाव का, म्हणजे या घटकाकडेच का भेदभाव केला जातो किंवा या घटकालाच का भेदभाव केला जातो, या घटकालाच का भेदभावाचा बळी पाडला जातो, हा माझा प्रश्न आहे. किंवा हे एक विचारणा आहे सरकारला की हे नियम कधी बदलणार? बाकीचे सगळे नियम बदलले जात आहेत, बाकीच्या सगळ्या गोष्टी बदलल्या जात आहेत, मग याच घटकाकडे का दुर्लक्षित केलं जातंय? मग हे अनावधानाने दुर्लक्षित होतंय की जाणीवपूर्वक दुर्लक्षित केलं जातंय, हा माझा प्रश्न आहे किंवा हे मला विचारणं आहे. आणि लवकरात लवकर या गोष्टी बदलल्या जाव्यात. कारण काय होतंय की या गोष्टीत इथं अन्याय केल्यामुळे, मी अन्याय का म्हणतोय, कारण त्यांना सोसावं लागतंय, त्यांना त्यातून जावं लागतंय, त्याचा त्यांना त्रास होतोय, म्हणूनच मी अन्याय म्हणतोय. म्हणजे हे यामुळे बाकीच्या घटकांना किंवा बाकीच्या गोष्टींना किंवा बाकीच्या लोकांना काहीच फरक पडणार नाही, पण जे पण जे त्यातून जात आहेत किंवा ज्यातून ते फेस होत आहेत किंवा ज्या अडचणी ते सामोरे जात आहेत त्यांना मात्र खूप त्रास होतोय आणि त्यांना ना घर का ना घाट का अशीच परिस्थिती झालेली आहे आता सध्या तरी. म्हणजे पहिल्यापासूनच आहे पण आता जास्ती जाणवते, कारण आता वाढणारी लोकसंख्या, वाढणारे गरजा, परत जे काही ताणतणाव असतील त्याच्यामुळे सुद्धा त्यांना खूप गोष्टींना सामोरं जावं लागतं आणि त्यातून ते डिप्रेशनमध्ये जाण्याचं गोष्टी किंवा आत्महत्या करण्याच्या गोष्टी किंवा मग स्वतःला निगेटिव्ह थिंकिंगमध्ये नेण्याच्या गोष्टी किंवा स्वतः सक्सेसफुल होऊ शकत नाही यासारख्या प्रश्न यासारख्या विचारांनी ते ग्रस्त झालेले आहेत. त्याच्यामुळे माझे मला एक विचारायचं होतं सरकारला की बाकीच्या गोष्टींकडे खूप जाणीवपूर्वक किंवा खूप लक्षपूर्वक खूप संवेदनशीलपणे बघितलं जातं आपल्या लोकांकडून, मग याच घटकाकडे का असा अन्याय केला जातो हा माझा प्रश्न आहे किंवा हे मला विचारणं आहे की हे लवकरात लवकर थांबवावं. कारण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की त्यामुळे त्यांचं नुकसानच होते, बाकी काहीच होत नाही आहे. तर मी आज घटक कोणत्या घटकाबद्दल बोलतोय, कोणत्या कोणत्या घटकावर अन्याय होतोय, तर डोळे डोळ्याने जे वीक आहेत तर त्यांच्यावरती अन्याय होतोय, मी त्याबद्दल बोलतोय. मी आज बोलतोय जे कानाने थोडं कमी ऐकू येतं त्यांच्याबद्दल, मी त्यांच्याबद्दल बोलतोय. ज्यांना तोंडाने म्हणजे बोलता तर येतं पण ते धड मूकबधीर नाही आहेत किंवा धड ते स्पष्ट बोलू शकत नाहीत, यांच्याबद्दल बोलतो. ह्या तीन घटकांच्याबद्दल बोलतोय, कारण या तीन घटकांच्या वरती खूप सारा अन्याय हा कायदेशीररित्या असेल किंवा सामाजिकदृष्ट्या असेल किंवा मग अन्य कोणत्याही दृष्ट्या असेल, तुमच्या तुम्ही म्हणाल त्या दृष्टीने त्यांच्यावरती अन्यायच होतोय. आणि तुम्ही जर मला कधी जरी कधी पण बोलवला, कधी पण मला विचारलात तर मी स्पष्टरित्या किंवा अगदी पुराव्यानिशी तिथं साबित करू शकतो की त्यांच्यावरती अन्यायच होतोय. या गोष्टी साबित करू शकतो. आता त्यातले काही उदाहरण देऊ शकतो मी आणि ते देणारच आहे मी आत्ता, पण ते थांबवले गेले पाहिजेत. ते कशा स्वरूपात होतात अन्याय पहिला ते सांगतो आणि मग ते कुणावरती झालेले आहेत तेही सांगतो. तर अन्याय बघा, आता मला एक सांगा, पोलिओ असेल म्हणजे पोलिओ असण्या नसण्याला माझा काही विरोध नाही आहे किंवा त्याच्यात काही हे नाही आहे, पण आपल्या हँडिकॅप हँडिकॅपमध्येच फरक केला जातो, हँडिकॅप हँडिकॅपमध्येच फरक केला जातो, तर हा फरक बंद केला पाहिजे. म्हणजे एकवीस प्रकारचे हँडिकॅप हे हँडिकॅप प्रकारले पकडले जातात ना, मग जर एकोणीस प्रकारच्या किंवा जे काय आता तीन प्रकार काढले, मूकबधीर, कर्णबधीर आणि जे काही डोळ्याने असतील, तर त्या तिघांना जर बाजूला काढलं तर राहतात अठरा प्रकारचे. तर या अठरा प्रकारच्यांना नाव न्याय वेगळा दिला जातो किंवा अठरा प्रकारच्यांना नियम वेगळे लावले जातात आणि या तीन प्रकारच्यांना नियम वेगळे का लावले जातात किंवा का असं काय केलंय त्याच्या बाबतीत मला सांगितलं जावं किंवा आम्हाला पटवून द्यावं की बाबा या तीन प्रकारच्यांना वेगळे नियम लावण्याचं कारण हे हे आहे, मग मी गप बसेन. किंवा पटेशीर पटणारं कारण असेल, पटणारे नियम असतील, पटणारे कायदे असतील तर मी मान्य करेन, पण न पटणारे असतील तर ते मी मान्य करणार नाही. तर बघा, बाकीच्या अठरा प्रकारच्यांना जर चाळीस टक्के जरी असेल किंवा थोडं चाळीस टक्क्याच्या वरची दाखला असेल तर त्यांना सगळ्या सोयी सुविधा मिळतात, सगळ्या सोयी सुविधा मिळतात. हा अन्याय या तीन घटकांच्यावरती होतो. मग ते एस टी प्रवासापासून ते रेल्वे प्रवास असेल किंवा नोकरीमध्ये असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये यांना प्राधान्य दिलं जातं पहिलं. पण इथे चाळीस टक्के असेल तर दिलं जात नाही, किंवा चाळीस टक्के ते ऐंशी टक्क्यापर्यंत असेल किंवा पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत असेल तर यांना प्राधान्य दिलं जात नाही किंवा यांना ते दुर्लक्षित केलं जातं. पण तेच तिथं शंभर टक्के असेल तरच त्यांना प्राधान्य दिलं जातं. कोणाला म्हणतो मी, डोळ्याने असतील, कानाने असेल आणि तोंडाने असेल यांना. आणि इथं मात्र चाळीस टक्क्याच्या वरती यांना दिलं जातं. मग या म्हणजे सरकारी नोकरीपासून ते व्यवसायापर्यंत, व्यवसायापासून ते शिक्षणापर्यंत या सगळ्या बाबतीत इथं अन्याय केला जातो. परत दुसऱ्या गोष्टीत म्हणजे इथं म्हणजे जे अठरा प्रकारच्यांच्याबद्दल बोलतोय मी, त्यांचं थोडा जरी हात किंवा थोडं जरी पाय छोटा असेल, आता बघा हे हात आपले दोन समान आहेत माझ्या हातात आहे, पण एक हात माझा छोटा असा तरीही सुद्धा मला चाळीस टक्क्याचा दाखला दिला जातो, चाळीस टक्के प्रमाणपत्र मला दिलं जातं. आणि एखादा पाय समजा एक दोन इंचाने छोटा असेल तरी सुद्धा त्याला तिथं चाळीस टक्केच दिलं जातं. काय परत एखादा हात, हाताचे एक दोन बोटे जर नसतील, हाताच्या ह्या आपल्या दोन्ही हाता, आता दोन्ही हाताला दहा बोटं असतात, तर दोन्ही हाताला समजा दोन्ही हाताचे मिळून जर माझे एक दोन बोटं नसतील तरी सुद्धा मला तिथे पन्नास टक्क्याचा दाखला दिला जातो, चाळीस पन्नास टक्क्याचा दाखला दिला जातो. परत मल्टिपल डिसेबिलिटीमध्ये टाकलं जातं. मग इकडे ज्या वेळेला एखादा डोळा नसतो, एखादा डोळा नसताना सुद्धा त्याला तिथे चाळीस टक्क्याचा दाखला दिला जात नाही, त्याला तिथे एकोणचाळीस टक्क्याचा, अडतीस टक्क्याचा, पस्तीस टक्क्याचा दाखला दिला जातो आणि त्याला दिव्यांग समजलं जात नाही. म्हणजे हा अन्यायच आहे ना त्या बिचाऱ्यावरती, त्या बिचाऱ्यावरती अन्यायच आहे. एका कानाने जरी ऐकू येत नसेल किंवा एका कानाने जवळपास ऐंशी टक्के ऐकू येत नसेल, नव्वद टक्के ऐकू येत नसेल तरीसुद्धा त्याला ते चाळीस टक्क्याचा दाखला दिला जात नाही. तोंडाने त्याची जीभ पूर्ण अर्धी कट असेल किंवा त्याला बोलता येत नसेल, त्याला ते बोलण्यासाठी खूप त्रास होत असेल तरीसुद्धा त्याला पॅरालाइज झालेला असेल किंवा अन्ना म्हणजे दुसऱ्या काही अडचणी असू शकतात, त्याच्या नसा कमकुवत असू शकतात किंवा काही मला मेडिकलमधलं एवढं जास्त कळत नाही, पण तरी मी आपल्या जे काही नॉर्मल भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय तर त्याला तिथं ते दिलं जात नाही. पण इकडे मात्र एक बोट जरी नसलं तर त्याला चाळीस टक्क्याचा दाखला दिला जातो, कारण तो एक बोटामुळे तो कित्येक कामं करू शकत नाही असे त्याचे दाखले दिले जातात. पण इथे एक डोळा नसल्याने त्याला काही फरक पडला पडत नाही असं सांगितलं जातं. मग हा अन्यायच आहे की नाही हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. तुम्हालाही वाटतंय का ते अन्याय आहे किंवा अन्याय नाही आहे? म्हणजे मी का सांगतोय, आता माझा एक मित्र आहे, म्हणजे मित्र म्हणजे ओळखीचा आहे तो, मी मित्र म्हणतोय, मी सगळ्यांनाच मित्र, मुलं असतील तर मुलांना मित्र म्हणतो, मुली असतील तर सगळ्यांना मैत्रीणच समजतो मी. मी कोणाला भाऊ बहीण समजत नाही, कारण मला ते भाऊ बहीण रिलेशन जोडणं मला आवडत नाही. हा झाला प्र पर्सनल भाग. पण तरी तो मित्र, त्या मित्राला एक डोळा नाही आहे, एक डोळा पूर्ण नाही आहे, तरीसुद्धा त्याला दोन वेळा तो सर्टिफिकेट काढला. किती वेळा? दोन वेळा त्यानं सर्टिफिकेट काढलं. त्याचा ॲड्रेस, त्याचं नाव सगळं देऊ शकतो मी, पण ते देऊन त्याला विनाकारण अडचणीत आणण्याचा मला प्रयत्न करायचा नाही किंवा त्याला अडचणीत आणायचं नाही आहे, त्याच्यामुळे मी सांगतो. पण तो आपल्याच एरियातला म्हणजे आपल्या महाराष्ट्रातील तीलच रहिवासी आहे, तर तो त्याला एक डोळा नस नाही आणि त्याचं वय जवळपास एकवीस बावीस आहे, तरीसुद्धा त्याला चाळीस टक्क्याचा दाखला दिला गेलेला नाही आहे. त्याला एका डोळ्याला पूर्ण दिसत नाही, पूर्ण म्हणजे पूर्ण, तुम्ही कुठंही कुठल्याही डॉक्टरांना बसवला, कुठल्याही डॉक्टरपाशी त्याचं चेकअप केलं तरी त्याला दिसत नाही आहे. मग त्याला चाळीस टक्के दाखला द्यायला काय जात होतं? चा मी म्हणत नाही पन्नास टक्क्याचा दाखला द्या, पण निदान पंचेचाळीस टक्क्याचा, बेचाळीस टक्क्याचा, त्रेचाळीस टक्क्याचा तरी दाखला देऊ शकत होता, जेणेकरून तो हँडिकॅपमध्ये येईल. आणि बिचारा तो त्याला नियम अटी काही माहीत नाही आहेत, म्हणजे चाळीस टक्क्याच्या वरतीलच दिव्यांग पकडलं जातं किंवा चाळीस टक्क्यावरीलच त्याला दिव्यांग मानलं जातं हे त्याला माहीतच नाही आहे. तरीसुद्धा तो बिचारा घरचे घरच्यांना प्रोत्साहन करून किंवा घरच्यांना प्रोत्साहन देऊन घरच्यांना कन्व्हिन्स करून तो बिचारा पुण्यामध्ये M P S C U P S सीची तयारी करतोय. मला एक सांगा, ते तो जर M P S C U P S सीची तयारी करतोय त्याचा उपयोग काय आहे का? तुमच्या अभ्यासानुसार किंवा तुमच्या माहितीनुसार तुम्ही सांगा. त्या बिचाराला एक डोळा नाही आहे, त्याच्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट नाही आहे, हँडिकॅप सर्टिफिकेट आहे पण त्याच्याकडे अडतीस एकोणचाळीस टक्क्याचा हँडिकॅप सर्टिफिकेट आहे, मग त्याला हँडिकॅप समजलं जाणार आहे का? तुम्हाला मी जी माहिती दिली आहे त्याच्यानुसार त्याचा फायदा होणार आहे का? तो M P S C U P S C जवळपास तीन वर्षाला अभ्यास करतोय, तो लेखीमध्ये क्लिअर करतोय, पण मेडिकलमध्ये गेलं की अडकतो किंवा फिजिकलमध्ये अडकतो, या गोष्टी होत आहेत. तर त्या का होत आहेत? तर ह्या आपल्या नियमान अटींमुळे होत आहेत असं मला वाटतं. पण तुम्हाला सांगा, मला मला एक तुम्ही सांगा, त्याचा त्याला तो एम पी एस सीचा यू पी एस सीचा जरी अजून दहा वर्ष अभ्यास जरी केला तर त्याला त्याचा फायदा होणार आहे का? त्याला त्याचं जे जॉब काढता येणार आहे का? हे तुम्ही सांगा मला, मी शेवटला सांगेनच. असं अजून एक म्हणजे एक मुलगी आहे जी आपली मैत्रीणच आहे, म्हणजे ओळखीची आहे, तिला पण एक डोळा नाही आहे, पण दुसऱ्या डोळ्याला सुद्धा तिला सुद्धा तिला कमी दिसतं.
तरीसुद्धा तिला फक्त चाळीस टक्के दाखला दिला आहे. त्या चाळीस टक्क्याचा दाखल्याचा काही उपयोग आहे सांगा मला. तिला एक उदाहरण देतो तुम्हाला. ह्या आता एम पी एस सीचं झालं, म्हणजे तो अभ्यास करतोय त्याचं झालं, पण त्या बिचारीने एम पी एस सीमधून तलाठी भरतीमध्ये एक्झाम दिली होती, तलाठी भरतीची एक्झाम दिली होती तिनं आणि तिला चाळीस टक्के दाखला तिचा, तिने हँडिकॅप कोट्यातून भरलं होतं, पण तिला फॉर्म भरताना तिला माहीत नव्हतं किंवा नाही नव्हतं, राहू दे तो भाग वेगळा की तिच्याकडे जाती दाखला होता वगैरे वगैरे, किंवा तिचा महिलाचं म्हणजे महिला कॅटेगरीमधून फॉर्म भरला हवं होतं वगैरे वगैरे, तिने एका जिल्ह्यातून फॉर्म भरला होता. तिला बिचारीला पडतात एकशे तेवीस मार्क्स तलाठी भरतीसाठी. म्हणजे मी अंदाजे सांगतोय, म्हणजे मी खरे मार्क्स सांगत नाही आहे, पण तिथं नॉर्मल व्यक्तीला एकशे वीस मार्क पडले पडतात, एकशे दहा मार्क मार्क पडतात, त्यांचं सिलेक्शन होतं. पण इथे हँडिकॅपमधून त्याला त्या मुलीला एकशे तेवीस मार्क्स पडून सुद्धा तिचं सिलेक्शन होत नाही, का तर ती हँडिकॅप आहे म्हणून. बरं, हँडिकॅप आहे, एक डोळा नाही आहे, तिला काट कट टू कट चाळीस टक्के दाखला दिलेला आहे. मग तिथं तुम्ही ज्यावेळेला ती चेकअपला जाईल त्यावेळेला तिला तुम्ही समजला तुमच्या नियमानुसार, हां तुमच्या नियमानुसार तिचं एकशे तेवीस मार्क्स पडून सुद्धा तिला मिळालं नाही, का तर हँडिकॅप कोट्यातून तिनं फॉर्म भरला होता आणि हँडिकॅप कोट्याचं क्लोजिंग झालं होतं एकशे चाळीस मार्काला, का एकशे पंचवीस मार्काला जरी झालं असेल तर तिला दोन मार्क कमी पडले म्हणून तिची जागा गेली. म्हणजे ती दोन वर्ष झाली बिचारी एम पी एस सीला तयारी करते तरीसुद्धा तिचं नुकसान कशामुळे झालं, तर एकीकडे तुम्ही चाळीस टक्के दाखला त्या मुलीला दिला, जर त्या मुलीला एकशे चाळीस टक्के दाखला दिला नसता तर ती आपोआपच तलाठी भरतीसाठी क्लिअर झाली असती, कारण तिला हँडिकॅप सर्टिफिकेट मिळालं नसतं. पण ज्यावेळेला हे झाल्या गोष्टी, पण याच्यानंतर बघा तुम्ही हँडिकॅप सर्टिफिकेट देत पण नाही, म्हणजे अडतीस चाळीस टक्क्याच्या आतलं देता त्या डोळ्यावर नसलेल्याला, एक डोळा नसणाऱ्याला किंवा दोन्ही डोळ्यांना पूर्ण कमी दिसत असताना सुद्धा तिला चाळीस टक्केचा आतला दाखला देता, पण इकडे एक दोन बोटं नसणाऱ्याला तुम्ही चाळीस टक्क्याचा दाखला देता, कारण तिथं दिसतंय त्या व्यक्तीला दोन बोटे नाही ते दिसतंय, पण त्या व्यक्तीला पण इकडे दिसतंय ना की एक डोळा त्या व्यक्तीला नाहीच आहे, फक्त ते काळी बाहुली तेवढीच आहे, पण त्या काळ्या बाहुलीतून काय उजेड असेल किंवा तिला काय सं संवेदनाच नाही आहे तर तुम्ही त्याला द्यायला का अडचण आहे. बरं, आता त्या मुलाला दिला नाही तुम्ही, पण त्या मुलाला ज्यावेळेला तो तलाठी भरतीची किंवा M P S C U P S सीची तयारी करतोय तो तुमच्या नियमानुसार नॉर्मल त्याला हँडिकॅप म्हणून समजला नाही तुम्ही, कारण तुमच्या नियमानुसार चाळीस टक्के ज्याचा दाखला असेल किंवा चाळीस टक्केच्या वरची दाखला असेल तोच हँडिकॅप आहे, बरोबर आहे. मग त्याचा आतला आहे चाळीस टक्केच्या आतला आहे म्हणल्यानंतर तो हँडिकॅप कोट्यातून फॉर्म भरू शकत नाही, म्हणजे त्यानं नॉर्मल कोट्यातून फॉर्म भरलाय, जनरल कॅटेगरीमधून भरलाय. जनरल कॅटेगरीला समजा दोनशेपैकी एकशे ऐंशी मार्क्स पाहिजे आहेत आणि त्याला एकशे ब्याऐंशी मार्क्स पडले आहेत तरीसुद्धा तो क्वालिफाय झाला आहे, तो लेखीमध्ये क्वालिफाय झाला आहे. तो मग मेडिकल ज्या वेळेला चेकअप येतं त्या मेडिकल चेकअपला गेल्यानंतर तुम्ही त्याला तिथं डिसमिस करता, त्याला तिथं तो अनफिट आहे दाखवता, का तर त्याला एक डोळा नाही आहे म्हणून. मग जर एक डोळा नाही आहे म्हणून तुम्ही अनफिट दाखवत असाल, मग अनफिट दाखवताय म्हटल्यानंतर तो अनफिट म्हणजे काय, हँडिकॅप झाला ना, मग तुम्ही त्याला हँडिकॅपचा दाखला का देत नाही? माझा हा प्रश्न आहे. माझा हे हे भेदभाव का केले जातात हे विचारायचं आहे मला सरकारला.
सरकार असतील, संबंधित अधिकारी असतील, हे विचारायचं आहे. म्हणजे त्याला दोन्हीकडे पण जाऊ देत नाही तुम्ही. म्हणजे तो त्याला एक डोळा नाही म्हणून त्याला हँडिकॅपमधून मध्ये पण घेत नाही, कारण तो तुला एका डोळ्याने व्यवस्थित दिसतं म्हणून तुम्ही त्याला हँडिकॅपमध्ये घेत नाही. पण ज्याला तो नॉर्मल कॅटेगरीमधून जे काही क्वालिफाय करायचं असेल तर ते नॉ नॉर्मल कॅटेगरीमधून क्वालिफाय करायला जातो, तर त्याला तिथं त्याला सांगितलं जातं की तू हँडिकॅप नाही आहेस, तुला दिसतंय, म्हणजे तुझ्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट नाही आहे. किंवा नॉर्मल कॅटेगरीमध्ये जातो त्याला त्याला सांगितलं जातं की तुझ्याकडे एक डोळा नाही आहे, तुला एका डोळ्यानं तू जे काही नॉर्मल लोक काम करतात तसं नॉर्म काम तू करू शकत नाहीस किंवा नॉर्मल डो लोकांसारखे बिहेवियर करू शकत नाहीस तू, त्याच्यामुळे तुला आम्ही या नॉर्मल कॅटेगरीमधून तुला सिलेक्शन आम्ही करू शकत नाही. म्हणजे हँडिकॅपमध्ये गेलं तर त्याला सांगितलं जातं फिट आहेस तू, तुला एका डोळ्यानं दिसतं किंवा तुझ्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट नाही, हँडिकॅप सर्टिफिकेट चाळीस टक्केच्या वरचं तुला पाहिजे, मगच तुला आम्ही हँडिकॅप कोटे कॅटेगरीमध्ये घेऊ शकतो. बरं, तिथं त्याला रद्द केलं जातं, म्हणजे तिथून सुद्धा त्याला निराशाच मिळते. आणि ज्याला तो नॉर्मल कॅटेगरीमध्ये येतो, म्हणजे नॉर्मल कॅटेगरी बिचारा तो त्याच्याकडे हँडिकॅप सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती तो फॉर्म भरत शकत नाही, भरू शकत नाही. बरं, त्याला मग जनरल कॅटेगरीमधून तर फॉर्म भरता आला पाहिजे. जनरल कॅटेगरीमधून फॉर्म भरल्यानंतर त्याला तिथं तुम्ही हँडिकॅप म्हणून ठरवलं जातं, कारण त्याच्याकडे एक डोळा नाही. मग हा भेदभाव का, म्हणजे त्याला त्याच्याकडे डोळा नाही आहे हे प्रूफ तुम्हीच करताय की तू तुझ्याकडे डोळा नाही आहे म्हणून. बरं, ज्यावेळेला डोळा नाही आहे म्हणून तो हँडिकॅप सर्टिफिकेट काढला जातो त्याला त्याला चाळीस टक्के दाखला देत नाही, चाळीस टक्केच्या वरचा दाखला दिला जात नाही. माझं तर म्हणणं होतं की जर त्याला एक डोळा नसेल तर किमान पन्नास ते पंचावन्न टक्क्याचा दाखला दिला गेला पाहिजे, कारण ते जेणेकरून त्याचं हे होईल. आणि या अशा गोष्टी होत आहेत, म्हणजे हे असं तुम्ही त्याला दोन्हीकडून ठोकर बसल्यामुळे, दोन्हीकडून म्हणजे जाईल तिथं ठोकर बसल्यामुळे सरकारी जॉबची आता गरज किती आहे हे तुम्ही पाहतायच. एक म्हणजे काय म्हणतात त्याला, एक सर्वसामान्य वडील, नॉर्मल व्यक्तीचा वडील असू दे किंवा हँडिकॅप मुलीचा वडील असेल तर तो गव्हर्नमेंट जॉब असल्याशिवाय किंवा चांगली जॉब असल्याशिवाय त्याला त्याची मुलगी त्या एखाद्या मुलाला द्यायला तयार होत नाही आहे. लाखभर रुपये पगार हवा आहे म्हणतोय तो, कारण पुण्यासारख्या, मुंबईसारख्या, नागपूरसारख्या ठिकाणी राहायचं झालं तर दहा पंधरा हजार वीस हजारमध्ये काहीही होत नाही. किंवा माझ्या मुलीची प्रगती कशी होणार किंवा माझी मुलगी जे काही माझ्यापाशी राहिले त्याच्यापेक्षा सुखात राहिली पाहिजे असं त्याच्या अपेक्षा असते. बरं, हे फक्त लग्नात झालं, पण बाकीच्या दृष्टिकोनातून सुद्धा प्रत्येक मुलाला वाटतं की बाकीचे जसे चार चाकीतून फिरतायत, बाकीचे जसे देशाची सेवा करतायत, बाकीचे जसे राज्याची सेवा करतायत, तसे आम्हालाही सरकार जनतेची सेवा करायची आहे. जनतेची सेवा करण्यासाठी तो सरळ सेवामधून किंवा असेल किंवा M P S C U P S सीद्वारे भरती करण्याचा प्रयत्न करतो आणि काहीतरी करण्यासाठी प्रयत्न करतो. मग तो जसा बाकीचा घटक करत असतो तसंच एखादा डोळा नसणारा त्याचा त्याला वाटतं की माझ्याकडे डोळा नाही आहे म्हटल्यानंतर मला अभ्यास तर करता येतो, मी हुशार तर आहे, मग त्या हँडिकॅप कॅटेगरीमधून तरी मला जागा निघेल किंवा हँडिकॅप कोट्यातून तरी मला जागा काढता येईल, अशा गोष्टी विचार करून तो द चांगलं घरा आपली जी गरिबी आहे तर ती गरिबीतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असतो किंवा काहीतरी करून दाखवायचं दाखवायचं कारण त्याला लहानपणापासूनच त्याला हिनवलं गेलेलं असतं किंवा त्याला बोललेलं असतं की तुला दिसत नाही, तू आमच्याबरोबर येऊ शकत नाहीस किंवा तुला आम्ही घेऊन जाऊ शकत नाही, आमची आबरू जाते किंवा आम्हाला अपमान होतो, आमचा अपमान होतो, असे घरच्यांपासून ते मित्रपरिवारांपासून ते गावातल्या सगळ्यांनीच त्याला नावं ठेवलेली असतात. मग त्याच्यातून त्याला काहीतरी करून दाखवायचं असतं. आता सोशल मीडियाचा जमाना आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. सोशल मीडियावरती किंवा बाकीचे जी चर्चा ज्या व्यक्तीची होती तर त्याला चांगलं इज्जत दिली जाते हेही माहीत असेल तुम्हाला. म्हणजे एका धनगराचं पोरगं I S अधिकारी झाल्यानंतर त्याला मान जो मान सन्मान जो मिळाला किंवा एखाद्या रिक्षा ड्रायव्हरची मुलगी जी काही घरी बसून M P S C U P S C clear केल्यानंतर तिला जो मान सन्मान मिळाला किंवा मग सूरज चव्हाणसारखा जो गावामध्ये ज्याला गावामध्ये नाकारलं जात होतं किंवा गावामध्ये त्याला सातारासारख्या छोट्याशा गावामधून येणारा तो डोंगरातून फिरत होता, पण त्याला ज्यावेळेला बिग बॉससारखं प्लॅटफॉर्म मिळालं, त्याला सोशल मीडिया मिळालं, त्याला पब्लिक मिळालं, त्यानंतर त्याचं जीवन बदललेलं आपण पाहू शकतो. मग यासारख्या लोकांच्याकडे पाहून किंवा यासारख्या वैभव सूर्यवंशी असेल क्रिकेटमधला जो चौदा वर्षाचा जो चौदा वर्षाचा I P एलमधून I P एलमध्ये खेळला आणि I P एलमध्ये खेळल्यानंतर एक दोन सिक्स मारल्यानंतर सुद्धा त्याचं दिवस किती बदललं किंवा त्याचं जे काही रिंकू राजगुरू असेल किंवा अन्य असे भरपूर सारे उदाहरणं देऊ देता येऊ शकतात ज्यांनी स्वतःला कमवण्यासाठी किंवा स्वतःचे इज्जत वाढवण्यासाठी काही ना काही प्रयत्न केलेत. तसेच प्रयत्न या लोकांनाही वाटतात आणि याही लोकांना वाटतात आणि ते करू करावेसे वाटतात, पण ते प्रयत्न करतायत असं नाही की ते प्रयत्न करतच नाही आहेत, पण त्या प्रयत्नांना यश देण्यासाठी किंवा यश मिळवण्यासाठी तुमच्याही थोड्या साथीची गरज असते आणि ती साथच मिळत नाही आहे किंवा त्यांना ब जाईल तिथं त्यांना जितक्या अडचणी निर्माण करता येतील किंवा जितक्या अडचणी त्यांना आणता येतील तेवढ्या अडचणी आणण्याचा प्रयत्न केला जातोय, तर त्या अडचणीच त्या कमी केल्या जाव्यात हीच एक विनंती होती. मग मी फक्त डोळ्याचं उदाहरण दिलंय, मग ते कानाने असेल किंवा तोंडाने असेल यांनाही कमी ऐकू येत असेल किंवा कमी बोलता येत असेल तर त्यांच्यावरतीही तोच अन्याय होतोय. आणि स माझं एक शेवटी म्हणजे सांगणं असेल म्हणजे आहे की तो काही स्वतःहून डोळा माझा एक काढून घे म्हणून सांगितलं नव्हता डॉक्टरांना, कुठल्याही लोकांना किंवा आई वडिलांना सांगितलं नव्हतं की मला जन्मजात मला एक डोळा नसावा किंवा मला एका डोळ्याने दिसायला कमी असलं पाहिजे किंवा मला एका कानाने ऐकू कमी आलं पाहिजे, मग त्याच्यामुळे मला फायदा होऊ शकतो. असे हे जे काही बाकीचे जे आहेत म्हणजे ज्याला जन्मजात दिसत नाही आहे किंवा जन्मजात हात नाही आहे किंवा जन्मजात पाय नाही आहे त्या त्याला कसं आहे त्याने मागून घेतलेलं नाही आहे, पण ते जन्मजात आल्यामुळे त्याला ते जन्मजात त्याच्याकडे एखादी गोष्ट नस नसल्या कारणाने त्याला ते एक्सेप्टन्स आलेला असतो किंवा त्याला ती ते अस ते जर असतं तर काय केलं असतो आपण याची जाणीव नसते. जाणीव नसते म्हणण्यापेक्षा त्याच्या त्या ती नसणाऱ्या गोष्टी सोबत तो जगायला शिकलेला असतो. पण याचं कसं असतं, काहीतरी ॲक्सिडेंटली झालेलं असतं, एखादा एखादा डोळा जाण्याचं प म्हणजे कारण हे काहीतरी ऑपरेशन असू शकतं किंवा काहीतरी ॲक्सिडेंट असू शकतं, काहीतरी ॲक्सिडेंटमध्ये काहीतरी धडकल्यामुळे किंवा ऑपरेशन करताना किंवा अन्य औषधांचा साईड इफेक्ट किंवा अन्य अशा काही गोष्टी भरपूर साऱ्या गोष्टी असू शकतात त्यामुळे झालेलं असतं. म्हणजे त्याने मागून घेतलेलं नसतं, पण तरीसुद्धा मागून न घेता सुद्धा त्याला ह्या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. अडचणींना सामोरं जाव जात असताना तो तो जायला सुद्धा तयार आहे, अडचणींना सामोरं जाण्याला तयार आहे, पण त्याला थोडी बहुत साथ तरी हवी आहे ना. म्हणजे ज्या काही बाकीच्या घटकांना न्याय दिला जातो किंवा बाकीच्या घटकांना जी वागणूक दिली जाते, फक्त अपेक्षा त्या ह्या व्यक्तीची ज्या ज्याला एक डोळा नाही आहे किंवा ज्याला डोळ्याने कमीच दिसतं किंवा कानाने कमी ऐकतो ऐकू येतं किंवा एका कानाने ऐकूच येत नाही किंवा बोलताना थोडं जीभ चरचरते किंवा वेगळीकडे भटकते, त्यांना एकच अपेक्षा आहे की बाकीच्या घटकांना किंवा बाकीच्या लोकांना जे हँडिकॅप आहेत किंवा ज्यांना हँडिकॅप म्हणून घेतलेला आहे, म्हणजे ज्याला थोडा पायाने वाकडा चालतो किंवा पोलिओ आहे किंवा मग हात थोडा बारका आहे किंवा हात थोडा कमकुवत आहे यांना, किंवा मत जे गतिमंद मतिमंद ज्यांचे ब्रेन शार्प चालत नाही किंवा फास्ट चालत नाही, म्हणजे एखादी गोष्ट विचारली तर त्याला ल लवकर सांगता येत नाही, असे भरपूर सारे उदाहरण देता येतील. पण ते कसं प्रत्येकाला उद्देशून मला बोलायचं नाही आहे, पण या ठराविक गोष्टी आठवल्या तर ते सांगतोय मी. त्यांच्याप्रमाणे त्यांना जी वागणूक दिली जाते किंवा त्यांना जे नियम लावले जाले गेलेले आहेत तेच आम्हालाही लावले गेले जावेत. आम्हाला निदान हँडिकॅप कॅटेगरीमध्ये तरी घ्यावं, चाळीस पंचेचाळीस टक्क्याच्या वरती तरी दाखला द्यावा, जेणेकरून आम्हाला ते ज्या काही सवलती असतील किंवा ज्या काही थोड्या बहुत चालण्यासाठी जो काही अडचणींचा रस्ता आहे तर तो थोडा सुखकर व्हावा यासाठी त्यांचे प्रयत्न आहेत किंवा हेच त्यांचं मागणं आहे म्हणणं आहे. आणि त्यांना प्लॅटफॉर्म न भेटत भेटत नसल्याने ते काही करू शकत नाहीत. असे कित्येक सारे मित्रमैत्रीण आपले आहेत ज्यांच्याकडे एखादा डोळा नाही आहे किंवा दोन्ही डोळ्याला कमी दिसतं, पण त्यांच्याकडे सर्टिफिकेट नसल्याने किंवा त्यांच्याकडे माहिती नसल्याने ते खरंच खूप साऱ्या गोष्टींपासून वंचित राहत आहेत. म्हणजे त्यांच्याकडे जे काही कला असेल किंवा कला असतील किंवा त्यांच्याकडे जे काही बुद्धी असेल किंवा डोकं असेल किंवा त्यांना अचिव्हमेंट्स करायचे आहेत, त्यांची स्वप्न पण मोठमोठीली आहेत, तर ती पूर्णही करायची इच्छा आहे, पण त्यांना जी काही साथ हवी आहे तर ती साथ मिळत नाही आहे. तर ती साथ देण्यासाठी आपणच प्रयत्न केले गेले पाहिजेत आणि आपण केले पाहिजेत प्रयत्न, कारण आपल्याकडे जी गोष्ट आहे एक सर्टिफिकेट हे खरंच खूप फायद्याचं किंवा खरंच एक ताकदीचं कागद आहे किंवा ताकदीचं अस्त्र आहे आपण म्हणू शकतो. तर ते अस्त्रच त्यांच्याकडे नाही आहे, म्हणजे शस्त्र नाही आहे त्यांच्याकडे, आणि शस्त्र असल्याशिवाय भांडण करता येत नाही हे आपल्याला आंबेडकरांनी असेल किंवा शिवाजी महाराजांनी शिकवलेलं आहे. म्हणजे आंबेडकरांच्याकडे जसं पेनाने त्यांनी जे काही बदललं तसंच ज्या काळी शिवाजी महाराजां महाराजांच्याकडे शस्त्र होतं आणि त्या शस्त्राने त्यांनी जे काही हिंदू राष्ट्र बनवण्याचं जे काही प्रयत्न होतं त्यांनी ते प्रयत्न पूर्ण करून दाखवले होते. मग त्यांच्याकडे ज्या जोपर्यंत आपल्याकडे शस्त्र असत नाही तर त्या शस्त्राशिवाय आपण काहीच करू शकत नाही, किंवा शस्त्र असल्यावर आपली जर आपली ताकद आता पन्नास टक्के असेल तर शस्त्र शस्त्र आपल्याकडे आल्यानंतर किमान पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के आपली ताकद वाढू शकते, हे मात्र कुणालाही नाकारता येणार नाही. मग त्याच्यामुळे माझं एक विनंती होती की सरकारला असेल किंवा जे कोणी नियम बनवतात, जे कोणी कायदे बनवतात त्यांनाही शस्त्र पुरवण्याचं काम करावं आणि ते शस्त्र त्यांना गरजेचं आहे म्हणून पुरवावं. असं नाही की तुम्ही डुप्लिकेट शस्त्र द्या किंवा डुप्लिकेट करून द्या किंवा कोणत्याही नियमांना बगल देऊन करा, असं काहीच म्हणणं माझं नाही आहे. जे या बाकीच्या अठरा घटकांना अठरा लोकांना नियम लागू आहेत तेच या तीन लोकांना नियम लागू झाले पाहिजेत किंवा तीन लोकांना नियम लागू असले पाहिजेत, जेणेकरून त्यांच्यावरती जो काही अन्याय होतोय, ज्या ते त्रासामध्ये आहेत, ते डिप्रेशनमध्ये आहेत, तर त्यातून त्यांना बाहेर पडता येऊ शकतं आणि एक जगाचा चेहरा किंवा त्यांचं जे काही स्वप्न आहे तर ते स्वप्न पूर्ण करू शकतात किंवा जगाचा चेहरा बदलू शकतात. कारण त्यांच्यात ही जिद्द आहे, त्यांच्यात ही इच्छा आहे, त्यांच्याही ती आकांक्षा आहे, त्यांच्याकडेही स्वप्न आहेत. तर ती स्वप्न पूर्ण करण्यासाठी फक्त आपली साथ हवी आणि ती साथ ही द्याल आणि ते देणारच आहात तुम्ही, पण जोपर्यंत दिले जात नाही तोपर्यंत आपलं चॅनल म्हणजे दिव्यांगांचा आवाज हे चॅनल वेळोवेळी आवाज उचलत राहील. जोपर्यंत त्याला न्याय मिळत नाही, त्या तीन घटकांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मधोमध्ये मध्ये मध्ये आपण व्हिडिओज असतील किंवा वेगवेगळ्या उपक्रमातून आपण त्यांच्या बाबतीत आवाज उचलणारच आहोत, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्न करणारच आहोत. फक्त मला गरज आहे ती आपल्या या जे काही आपली फॅमिली आहे, दिव्यांगांचा आवाज ही जी काही फॅमिली आहे तर त्या फॅमिलीची गरज आहे. कारण जोपर्यंत मी एकटा भांडेन, एकटा भांडण्याची ताकद किती पत असते हे तुम्हालाही माहीत आहे. पण ज्यावेळेला आपण एकत्रित येऊ, एकत्रित येऊन जो आवाज उचलू, आपल्याला कोणाशी भांडायचं नाही आहे. मी मगाशी बोललो चुकून, पण भांडायचं नाही आपल्याला कोणाशी, फक्त आपल्याला न्याय मिळवून द्यायचा आहे किंवा न्याय मिळवून देण्यापेक्षा हक्क मिळवून द्यायचा आहे. आणि तो हक्क मिळवून देण्यासाठी आपली गरज आहे आणि ती आपली साथ गरजेची आहे. आणि साथ आपण आपल्याच जे काही आपले मित्र असतील, आपल्या मैत्रिणी असतील तर त्यांना देण्याची गरज आहे. आणि ती साथ देण्यासाठी आपल्याला एकत्रित आलं पाहिजे. फक्त एकच विनंती करू शकतो मी, येण्याची गरज आहे तर ती याल अशा अपेक्षा ठेवतो आणि सगळे मला साथ द्याल. ते कमेंट स्वरूपात दिसतील, कमेंट स्वरूपात असतील किंवा तुमच्या तुम्हाला जिथून जमेल तिथून तुम्ही साथ द्याल किंवा जसं जमेल तसं साथ द्याल, हीच एक अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.